दादा
आणि मुरळीबाईला असं बोलवायचं की वजन पडलं पाहिजे.
हा वजन.
वजन पडलं पाहिजे वजन.
हा
अरे बघा तुम्ही नुसतं कसं बोलवून घेतो.
बबन एक काम करतो का, वजन पडण्यासाठी दोन तीन ट्रॅक्टर बोकाडी घेतो का?
हा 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 खाली माझं काय होईल रे? बघ आता नुसतं कसं बोलवून घेतो बघ नुसतं. ओ बुई.
लागा कसा बोलून घेतो म्हणून. ओ बाई, त्या बायच्या जेवाला काय वाटलं असं?
आला काय येड्या आवला त्याच्या हो, ती बाया लुगड्या नेसते म्हणून त्यांना बाया म्हणायच्या त्या.
नालायक कुठला.
आ- ती गडी तुम्ही कुशाला का हो मुरळी बाय म्हणायच्या बुई तुझी तू बोल
बुई बुई म्हणते नालायक का हो? हाक मारता येत नाही माणसाला.
हा कशी?
अरे हाक कशी मारली पाहिजे? अहे, तिला वाटलं पाहिजे हाक मारणार असेल त्याच्या पुढची कशी आहे ती मागची.
हा हा मार.
हात कसा हाक मारतो बघ.
हा मार बर.
अ बाय,
लगा ए येड्या आवला तिच्या, तुला का तसलं केल्यावर म्हणते नी मोर्चा कसा आहे, मोर्चा असा आहे तेव्हा मागची बी तशी जायची काय की
ए हे तुमचे तुम्ही लागा करायचा असले काम आम्हाला ते काय
तुझा तिकडे लगा. ओ मुरळीबाई,
असा आवाज पाहिजे.
ओ मुरळीबाई,
अरे हाय का नाही?
नाही रे ती कामात असते ती सारखी. अ मुरळीबाई,
हाड हाड.
हाड काय आम्ही कुत्री घेऊन आलो का? हाड
घ्या घ्या.
ए हाड मुरळीबाई
कोण आहे ग?
गिराय काय? ओ मुरळीबाई,
ए इथलं का बाहेर कमी आहात येऊ
तू आती तुला जायला काय राखी बांधून घ्यायच्या वेळ
बोलवायला बोलून आणतो.
येते ते ते मला त्यांना सांगावं लागत नसतं. ओ मुरळीबाई,
बाहेर.
आम्ही माणसं आलोय माणसं.
कोणत्या गावचं असं विचारते या.
नाही नाही ते मुरळीला दुसरा म्हणजे त्यांना बघू अजून एकदा हाका मारू.
हा
ओ मुरळीबाई,
इथे का नाही? काय काय प्रॉब्लेम काय?
ओ मुरळीबाई,
अजून एकदा हाक मार मार मार.
मारू का?
परदेसिया परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया. परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया, सब कहते हैं.
तुम्हाला काय लागा आकलीचा भाग आहे का?
चांगलं बायची टाकली तुला का तुम्ही मध्ये आला.
ती चिटाकली नव्हती, तुम्ही येण्यावर करले म्हणून तुम्हाला परदेशा म्हणली.
परदेशा म्हणत होती काय?
हा लगा कसली गाणं बाय कशी लगा लाजावली होती आणि तुम्ही लगा बारा बायला तिला सोडून टाकला.
बाय गाणं म्हण म्हण शिव्या देते. मग बोलवून घे.
अ मुरळीबाई,
वसईच्या गाडीन बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली. वसईच्या गाडीन बिगी बिगी चालीन दारात तुमच्या आली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची केळेवाली, आली मुंबईची. हा.
आई शपथ लगा तुम्हाला मी काढून फसलो गावाच्या बाहेर.
काय झालं रे? ए
लगा तुम्हाला काय आकलीचा भाग आहे का?
काय झालं?
लगा त्या कुशाल मुरळीला दोघं दोघं झटा लागला, तुमची तुम्हाला स्वच्छ चिटकल्यावर तुम्हाला कळेना काय? तुम्हाला वल्या वाळला कळतं का नाही? आवला देऊ.
लागा चांगली लागा बाय लागा.
ए जाऊ द्या, काय करू, मुरळीला बोलवून घेऊ, तिथे सुपारी किती आहे विचारू आणि त्यांच्या कार्यक्रमात माणसं बी किती आहे ती विचारू, बोलून घेतो.
हा
हो मुरळीबाय, मुरळीबाय, हाय हाय. सुपारी ठरवायला माणूस माघारी जात नसेल बाबा, बाय फ्रॅक्चरच करते. हो मुरळीबाय, काय झालंय? लकवा भरलाय काय बाबा? लगा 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 लगा. हो मुरळीबाय, हा आता बाबा, अरे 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 अ मुरळीबाय नमस्कार. वा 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 वा, आयला जाम आहे गड्या, जाम जाम आहे, जाम आहे, जाम आहे. हा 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 जाम आहे. हा हा न ओ बाई नमस्ते. इकडं आहे आम्ही, इकडं इथं आहे, इथं.
ए इकडं
तिकडं काय?
ए इकडं हा काय झालं?
ए असं करा, हिचा प्रॉब्लेम नाही, हिच्या आईचा प्रॉब्लेम आहे.
काय आयला
ही जी नेत्यापणी जावळच काढलं नव्हतं, हाय अशी केस डोसक्यात होती, त्यामुळे लागली तशी बाय.
ती हा बघ बघ बोल तिला.
नमस्ते. अ मुरळीबाय,
ए इकडं
इकडं आहे आम्ही.
हा.
खलास झालं, खलास झालं, आता संपलं. ओ नमस्ते बाय.
नमस्ते.
नमस्ते.
हा तुझ्या आईला.
बॉम्बला याचा आला काय काय भानगड आहे रे?
काय झालं रे? डायरेक्ट काय I I तुझ्या आईला.
तिचं काय तुला सांग का, तिचं काय बोलणं कळना.
हा हा
अजून एकदा बघू काय म्हणते ती.
हा
ओ मुरलीबाई, ओ नमस्ते बाय.
हा तुझ्या आईला.
आला काय हे अवलाद मुख्य आहे,
तर काय? आणि तुझ्या आईला कसं येतंय नुसतं
हे अवलाद मुख्य आहे का?
काय का नाही?
हिचं काय माहित आहे का?
हा
ही आई मुख्य, हिला नाही काय कळत. तर आपण असं करू, तिला नवरा आहे का विचारू.
हा हा विचार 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 नवऱ्याच विचार पहिले नवऱ्या.
हा ओ मुरलीबाई, ओ नमस्ते बाय.
हा तुझ्या आईला.
तर
काय कळत नाही पाहिजे.
अजून एकदा बघू. मुरलीबाई, ओ नमस्ते बाय.
हा तुझ्या आईला.
आणि तुझ्या बापाला ऐकू येते पण बोला येत नाही. जाऊ दे, नवरा आहे का विचारू. मुरलीबाई,
आ
तुम्ही जावा, माझ मी पार्टी ठरवून येतो.
कशाला जाऊ मी आम्ही?
तुम्ही कालवा करता रे. मुरलीबाई, हो नमस्ते बाय. आ आ आ आ
आ हम्म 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 हम्म.
आ बॉम्बला.
काय झालंय?
तुम्हाला कळलं नाही का? अजून एकदा बघू. मुरलीबाई, आ आ आ
आ आ आ हम्म हम्म हम्म.
काय झालं? काय झालं?
त्यानं तर बाय वाळून गेली.
काय झालं?
अरे तिला नवरा हाय म्हण, ए मिशा पिशा आहे त्या म्हण, दांडगाय दांडगाय म्हण.
काय काय मग ना का आम्हाला तुम्ही घ्यावा मग आम्हाला नको.
काय सोस काय तुम्हाला सोसायचं नाही काय?
काय म्हणणे बरं
बरं जाऊ द्या, लेकरांची विचारू.
लेकराची विचार.
आणि नाहीतर काय करू, विचारूच कुठे गेलाय ती.
हा काय विचार विचार म्हणजे जायला बरे.
आ आ
आ आ हम्म हम्म हम्म.
आ
आ
I bye, बरं आहे का? काय झालं बाय? अरे अरे अरे
आ उ झुकुक झुकुक झुकुक.
बोंबला, काय कळना गड्या.
काय झालं नेमकं? काय
अजून एकदा विचारू तिला. आ
आ
बायली बायला शिंगूट बी यायला का? आ
आ आ आ औ, आ, उ, झुकुक, झुकुक, झुकुक.
अरे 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 सोपा आहे रे.
काय झालं?
ती बाय काय म्हणते माहित आहे का? नवरा हाय, ती दारू पितोय, दारू पिऊन तिला मारून रेल्वेला निघून गेला.
काय? हा. रेल्वेला कुठे निघून जातो काय? मग रेल्वेला नसाल आगन गाडीने गेला.
मग मग कशाला रे? आगनगाडीने गेला असेल. रेल्वेला आगनगाडी एकच झाली की. बरं मुरली बाय, तुमची जागरण गोंधळाची पार्टी लागली ती.
हा.
तुम्ही जागरण गोंधळाची पार्टी,
हो.
तुमची जागरण गोंधळाची पार्टी.
हो.
हा अंदाज माणसं किती आहे तो मेले धरून?
दहा. हा, पुरायला आणले तिकडे
न म्हणजे माणसं किती आहेत हो?
माणसं दहा.
दहा आहेत का?
हा.
बरं काय तुमच्यात मुरळ बिरळ आहेत?
आहेत की.
त्यांना बोलवून घ्या.
काय ग आशा उषा बाळ बेबी शकुंतला या बाहेर.
अरे वा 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 वा, घरात ना भांडणाचं बोलू नको.
काय बाई ना बका बका बाहेर काढल्या पुरी घरात ना घरात ना. नाही नाही
ऐ.
हा तुमच्याच मुली.
हा.
अरे वा वा, ज्या माहिती आहे बरं का पोरी.
हम्म.
एकच आई.
एकच आई आणि एकच बाप.
हा, आम्ही कुठे छप्पन म्हणतोय, एकच म्हणतो.
ऐ.
वळीला उभं राहायला लागली.
नाही नाही, आमच्या बापाचा मिलिटरी मधला छप्पन नंबर आहे, ती सांगत होतो, तिथं मला ध्यानात नाही नाही मला ध्यानात आलं हो.
मग तुमचं छप्पन आमच्याकडे लावलं काय?
म्हणजे ही तुमच्याच मुली.
हा. हा.
वा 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 बाई
सरळ उभं राहायला लागली सरळ
हा.
ही
सरळ उभं राहायला सरळ सरळ असं दिसत नाही हो.
नाही नाही ती वाकड तुम्हाला काय दिसायला करायचं, राख्या बांधायच्या त्या काय? ही तुमच्याच बाया.
हो.
वा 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 बाई, ही पोरीला जन्म द्यायला तुम्ही कुठलं खत वापरलं तो?
हा.
म्हणजे औषध कुठलं देत होता त्यांना? एक तेच
औषधावरले दिसते त्या काही तुम्हाला?
ना हो, म्हणजे आजारी पडल्या केल्या.
असं का बॉम्बलायचा?
हा म्हणजे ही तुमच्याच मुली.
हा.
आयला काय मुली आहेत त्या.
हा
वा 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 वा.
हा.
ही तुमची कोण? म्हणजे ही ही कोण?
तिकडून या की. ही वय, ही माझी मॉम.
हा अरे वा वा वा, मॉमच आहे रे बाबा मॉम.
ती मम्मी सारखीच आहे.
आणि ही मॉम आणि उठ हे म्हणजे उचाली उच उची उची
हा, ती मॉम. जरा नीट बॉम्बला
मग काय शिमक्यात गवली होई.
बोला हो.
ही ही कोण?
ही माझी मदर.
मॉम मदर.
हा.
आणि ही टमटम.
ही मम्मी.
ही मम्मी.
हा.
म्हणजे ही
Mom, mother, mummy.
mom mother Mummy आणि तुम्ही कालाच झालं बोंबला.
मी त्यांची आई.
उलटल्या.
ए अरे उलट्या बोलल्या का उलटल्या?
उलट बोलल्या उलट बोलल्या उलट बोलल्या.
मग दम आहे का?
म्हणजे याला चांगले त्या बाय का बसा रे, ती बाया तुम्हाला कळतंय का काय? ती लागले ते येड्यात काढायला आपल्याला. तुम्ही लागला बाया बघून पिसाळ्याने करायला. किती बायाला हटवलावर तुम्ही? हा खरं सांगत जाऊ नको म्हणजे थांबा, ती बाया लागली ते येड्यात काढायला.
खरं सांगत जाऊ नको ना.
ही कोण?
ती mom,
mom, mother, mummy.
mother, mummy,
आणि तुम्ही?
मी त्यांची आई.
<laughs> कलाच झालं बाय, आमचं बी तसंच आहे.
कसं?
<laughs> ही तुमची मम्मी, मदर, मम्मी.
हा हा.
ही आहे काय आई?
आता कोण उलटाय लागले?
नाही नाही, म्हणजे ही कोण? मदर आणि मॉम आणि मम्मी.
मदर, मॉम, मम्मी, आई.
तुम्ही तिची तसंच आमचं बी.
कसा?
हे माझे पप्पा.
अयो
ए पप्पा,
पप्पा,
पप्पा फुटचाला आई घालू नका लय.
पप्पा.
खाऊ द्या, खाऊ द्या. ए ए पप्पा, पप्पा आई घाला. ओ मम्मी, हे का हे का आई असलेलं जायचे का एवढी?
हा काय झालं? काय झालं?
ही बायला देण्यात काढायला कोण कोणाच्या पोटचा आहे काय कळेना. बघा हे माझे पप्पा.
पप्पा,
पप्पा इकडे आई घाला. ही आमची डॅडी.
डॅडी,
ही डॅडी कसा आहे डॅडी?
डॅडी.
आणि ही ही बा ए, ए, ही माझा बाप.
हा बापू एवढाच का आणलाय?
ही बापाला डांबरीकरण चालू असताना लिहिलं खाली गवलो,
अगो बाय.
त्याच्यामुळे असं झालंय. तुमची ही कोण?
ती मॉम, मदर,
फादर, मदर. हा फादर नो मदर. ही मदर आणि ही तुम्ही.
मदर, मम्मी, मी आई,
तसाच माझा ही पप्पा. पप्पा थांब जरा पप्पा.
पप्पा,
ही पप्पा,
पप्पा,
ही डॅडी आणि ही बाप.
डॅडी, बाप.
ही बाप.
आणि तुम्ही आता काय करा?
मी ह्यांच्या आईचा नवरा.
आमचं बाप का उचलून घेतलं काय तवा?
तुम्हाला जमत नाही का नाही? लगा कुशाल कापड फाटून तर तुला तर कापड बी काढायची कळणार. बरं मुरळीबाई, तुम्हाला काय गाणं येतं का?
हा येत की.
म्हणजे हे बाय गाणं म्हणते नाही पुंगीनं लगा गाणे तोंडानच म्हणते ती की.
तोंडाने.
म्हणजे गाणं म्हणता?
हा
हे गाणं म्हणा, देवा धर्माचं म्हणा.
गाणं म्हणू.
हो हो, जा तिकडे.
अंगाला झटके जाऊ नको ना, दर्द होतोय दर्द.
गबस मागच अटॅक येऊन गेला ना, अजून परत परत कशाला मिसळला?
गाणं म्हणा.
गाणं
बाई गाणं म्हणा चांगलं
गाणं व चांगलं
गाणं.
गाणं.
येडच.
मागं सरक ना.
अजून वयात आलात का हो इकडं?
एक मुलगी आहे मला.
हा, दुधा दात पडले तर का जा तिकडं. गाणं म्हणा एक.
गाणं एकच गाणं बुक्की घालून डेडाळ्यात काढीन
<laughs> एकच तू म्हणणार तर मुस्काडी फोडी. मग ते का म्हणा की देवाचं गाणं म्हणा की.
देवाचं.
हम्म.
होय अं, पाहू ना अं, मी ते हा बंग म्हणू का?
अ बाय, तुम्ही काय सांगता हो? काय पद्धतीची बातमी आहे?
आता चौक झोप.
माईक माईक
बायकोच्या हा बघू म्हणते. अगं बाय आप-
अरे बायको बाय अभंग म्हणत नाही, तिनं माईक खाल्ला.
नाही. बघू.
बरं असू द्या. ओ मुरलीबाई, हव हागंब न हो, आगंब.
आ पाहू ना मग हा
ए अभंग म्हण की तू तो बी लागला त्यासारखा करायला.
अहो आगम आप काय म्हणते रे? अभंग अभंग.
अहो तेच ते हो का ती अं, काय म्हणतात बया, का ती फळ ना म्हणू हे आता उचल्यागतच काय येतोय सारखा इकडं.
हा म्हणा. अहो पाळला ना हो, पाळला ना हो, पाळना.
मग सारखं
हो हो ओय ओय, कुठं तर चमक चालतो कधी. आणि म्हणा एक म्हणा.
ए कवाली म्हणायला रे बायला.
कुठली कवाली?
कवाली कवाली. हा कवाली म्हण का.
ए
कवा आली म्हणजे?
ए, म्हणा हो म्हणा हो.
आला का बहीण आहे की? कवाली म्हण का?
अहो म्हणा हो कवाली म्हणा कवाली.
मी सहा वाजता आली.
कवा काय
कवाली.
मी सहा वाजता आली.
अगं तू कवा का पेटन आम्हाला काय करायचंय? कवाली म्हण कवाली.
अरे मी सहा वाजता आली.
थांबा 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 ना नाकात बोट घातलं का बोटात नाही केलं. थांबा.
आता कुठं वर तोंड करू का?
अगं कवाली म्हण ना कवाली.
मी सहा वाजता आली.
विष्णू
बघा
बाप आहे बाप,
इकडे हो. कोण
म्हणजे बापाला कमान काय?
काय म्हणते बघा.
अहो ताई कवाली
मी सहा वाजता आली. एक दोन तीन चार पाच सहा.
कानपडीत मुस्काडी लावीन.
आणि मग कापी नक्की कापून टाकेन.
काय का अहो ती कवाली तू कवा काही ना बिचारे.
मग
ती कवाली नसती का? अल्ला बिस्मिल्ला रहीमतुल्ला सलाम दोम लाले हैदर की ती देवाचं गाणं काय मागा आलोय.
पुढच्या घरी संपलंय.
अहो ती गाणी हो त्या मुसलमानाची देवाची.
ती गाणं वय कवाली वय.
हा बताव ती कवाली नका, त्या अभंग म्हणा.
मग
गुडघा फुटला.
म्हणू का?
हा
माझ्या माग म्हणायचं.
वा वा वा.
मागतो मी पांडुरंगा तुला एक दान, माझ्या माग म्हणायचंय.
काय झालं मग?
नीट म्हणला नाही.
बर,
ए माग मग
मागतो मी पांडुरंगा तुला एक दान. इकडं माग कुठं?
बाय, मला मारसा चाल, मला मारसा चाल. मी अडचणी जागेला सरत नाही कधी. तुम्हाला काय आखली का भागायचं का रे?
काय झालं?
लगा ती बाई गाणं म्हणली पाठीमाग म्हणा म्हणते, तुम्ही तिच्या माग. लगा ती टायमिंग झालाय किती, तुम्ही गेला माग. हा अरे मोर्चा तोंडाला म्हणा का मा
असलं माग नाही म्हणायचं, इकडं इकडं नाही असं. मी म्हणल्यानंतर माझ्या पाठी माझ्या
बोलण्याच्या नंतर
पाठी माग म्हणायचं. हा म्हणू का? मागे तो मी पांडुरंगा तुला एक दान. झिंग नको बोंबील नको आवडते मटण.
आईला पिऊन या जा. जे कोण बोंबील कोण मटण आवडतंय.
काय झालं
काय मारते की वारकरी तुला ह्या पंढरपुरात गेले.
मग? दुसरं म्हणू का?
हा
हा म्हणू म्हणू आताच म्हणू,
नाही मन मन मन.
आताच म्हणू, आताच.
हा हा जाऊ दे दोन चार वेळा पावसाळा मग म्हण.
बरं म्हणते. दोन बोंबलाची जोडी,
जोडी.
दोन बोंबलाची जोडी
बोमलाची जोडी
मी तव्यात भाजली.
बाजली,
ऐ ऐ भाजायचंय, हजामत नाही करायची.
नाही हो, ही गाणं म्हणल्यावर आम्हाला मसर बाजराचे ध्यान झालं.
सवय आहे का?
नवा म्हणजे ध्यान झालं ते वारीक आल्यावर असाच वस्त्रा करीत होता.
हा हा.
बरोबर ना?
दोन बोंबलाची जोडी
बोमलाची जोडी.
हे अजून बाजारतय.
नाही ना, अजून अर्धी झाली.
ती त्याचा साबण त्याचा साबण ओरिजिनल नाही हो, ती बिस्कुटच होईना.
मी तव्यात भाजली आणि जे जावई गेला की कुठे, आणि जावई बसला जेवायला सासू पाडली.
दवाई हा
ए, बाय, काय कळतं का नाही तुला?
का काय झालं?
काय म्हणली रे?